असं आपल्या शरीरामध्ये दहा हजार अब्ज सेल्स आहेत आणि आपण जो श्वासोश्वास घेत असतो त्या श्वासोश्वासामुळे प्रत्येक सेलमध्ये ऑक्सिजन जात असतो आणि चोवीस तासाच्या शेवटी प्रत्येक सेलमध्ये एक हजार ऑक्सिजनचे असे मॉलिक्युल्स असतात किंवा असे ॲटम्स असतात ज्यांच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन कमी आहे. इलेक्ट्रॉन असतो ना, तर सगळ्यांना माहिती आहे सेल, त्याचा न्यूक्लियस, सगळे इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स वगैरे. तर हे इलेक्ट्रॉन्स जे आहे ते त्या सेलमध्ये एक इलेक्ट्रॉन कमी असतो त्या ऑक्सिजनच्या मॉलिक्युलमध्ये, त्याला म्हणतात फ्री रॅडिकल. आणि तो प्रत्येक या आपल्या सेलमध्ये असतो. दिवसाच्या शेवटी चोवीस तासामध्ये एक हजार असे मॉलिक्युल्स तयार असतात, त्याला फ्री रॅडिकल्स म्हणतात. त्यांच्याजवळ एक इलेक्ट्रॉन कमी असल्यामुळे ते इकडे तिकडे धावतात सेलच्या आतमध्ये. हे सेल आहे आणि या सेलच्या आतमध्ये इकडे तिकडे धावून राहिले इलेक्ट्रॉनच्या शोधामध्ये. त्यांना जोपर्यंत इलेक्ट्रॉन मिळणार नाही, हा सिद्धांत आहे की जोपर्यंत त्यांना त्यांचा एक हरवलेला इलेक्ट्रॉन मिळणार नाही. तुम्ही पहा बरं, तुमची एखादी अंगठी तुम्ही सकाळी बाथरूममध्ये काढून ठेवता आणि नंतर ती नाही सापडली की अस्वस्थ राहता की नाही सापडेपर्यंत, तसा तो अस्वस्थ असतो आणि त्याला इलेक्ट्रॉन मिळेपर्यंत तो या सेलमध्ये हेल्टर स्केल्टर फिरत असतो आणि या फिरण्यामध्ये तो त्या सेलला डॅमेज करतो. डॅमेज केल्यामुळे सेल्युलर डेब्री तयार होते. डेब्री, डेब्री म्हणजे कचऱ्याचा पुंज, हीप. आणि ही सेल्युलर डेब्री जेव्हा एका पर्टिक्युलर लेवलवर जाते तेव्हा तो कचरा तो सेल सहन करू शकत नाही आणि सहन न करू शकल्यामुळे तो सेल डिवाइड होतो आणि एक नवीन सेल तयार करतो, जुना सेल मरून जातो. याला म्हणतात सेल डिव्हिजन. आणि मित्रांनो, आपल्याला देवानी फक्त शंभर सेल डिव्हिजन दिले आहे, फक्त शंभर शंभर सेल डिव्हिजन, नव्याण्णव पण नाही, एकशे एक पण नाही. आपल्या जवळ शंभर सेल डिव्हिजन आहे. मग हे जर आपल्या जवळ शंभर सेल डिव्हिजन आहेत तर हे सेल डिव्हिजन आपण वाढवले पाहिजे. एका वर्षात न होता ते दीड वर्षातून एकदा झाले पाहिजे. दीड वर्षातून एकदा जर सेल डिव्हिजन झाले तर मग दीडशे वर्ष आपण जगू शकू, आहे की नाही? मग जर सेल डिव्हिजन तुम्हाला पोस्टपोन करायचं आहे तर त्याच्याकरता सेल्समध्ये कचरा नाही जमा झाला पाहिजे. कचरा न जमा होण्याकरता फ्री रॅडिकल्स तुमच्या शरीरात नसले पाहिजे. आणि फ्री रॅडिकल जर तुम्हाला टाळता येत नसतील तर त्या फ्री रॅडिकल्सला न्यू न्यूट्रलाइज करणाऱ्या अशा कुठल्या तरी वस्तू तुमच्या शरीरामध्ये पाहिजे. आणि यालाच म्हणतात सप्लिमेंटेशन.
आणि हा वंडरफुल रिसर्च आहे. एकोणीसशे साठ साली एका माणसाला याच्यात हेफ्लिकला नोबेल प्राइज मिळालं. त्यांनी डॉक्टर हेफ्लिकनी एकोणीसशे साठ साली फ्रूट फ्लाईजचं लाईफ जे चार दिवसाचं होतं ते चाळीस दिवसापर्यंत वाढून वाढवून दाखवलं, त्या फ्रूट फ्लाईजला खाणं कमी देऊ. आणि हे सेल डिव्हिजन सेलमध्ये डेब्री का तयार होते? आपल्या खाल्ल्यामुळे. आपण जर कमी खाल्लं तर कमी कचरा, आपण जर जास्त खाल्लं तर जास्त कचरा. सिंपल रूल आहे. त्यामुळे आपण कमी खायचं, कारण आपण सगळे सुखवस्तू लोक आहोत. आपण गोट्या मातीचे कामं करायला जात नाहीये, है ना. जी खूप हाय कॅलरीफिक डाएट कोणासाठी आहे ते म्हणतात तीन हजार कॅलरीज पाहिजे बा. ते डॉक्टरनी सांगितलंय, तुमच्या सगळ्या पुस्तकांमध्ये लिहिलंय म्हणे कमीत कमी चोवीसशे तर पाहिजेच असतात, बिना चोवीसशेचे आम्ही कसं करू? अरे चोवीसशे कोणा करता? जे लोक ज्या ऍक्टिव्हिटीज करतात त्यांच्या करता. आपण तर काहीच नाही करत, आहे की नाही? म्हणजे भाषणं देणं, तर मी काय करतो तुम्ही मला सांगा? भाषणं देणे, ऍडवाइस देणे, असंच काम करतो की नाही? कोणी विदर्भ वेगळा मागत असेल तर त्यांना म्हणे नाही नाही तुम्ही मागू नका, मग याला काही श्रम थोडी लागतात, है ना? तर हे काम करतो. तर मला थोडी चोवीसशे लागतात, माझ्याकरता चौदाशेच आहे. त्यामुळे मी जर चौदाशे वर राहिलो तर शंभर वर्ष जगीन. मी जर चोवीसशे केलं तर माझी सेल्युलर डेब्री वाढेल ना, आहे की नाही? हे बघा, आपण एक माणूस दहा किलो वजन उचलतो आणि एक माणूस शंभर किलो वजन उचलतो. दहा किलो वजन उचलणारा माणूस हा जर आपली शक्ती, सर्व शक्ती पणाला लावत असेल आणि शंभर किलो वजन उचलणारा माणूसही आपली शक्ती, सगळी शक्ती पणाला लावत असेल तर both are doing the same amount of work. आलं ना? हे शरीर काय कसं आहे की तो दहा किलोवालाही आपला फायनल शक्तीवर आहे आणि शंभर किलोवालाही फायनल शक्तीवरती आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला तुमची कॅलरीफिक व्हॅल्यू निश्चित केली पाहिजे. आणि सायंटिस्टचं म्हणणं असं आहे की चौदाशे ते पंधराशेचं डाएट जे आहे that is best. कोणाला? हे आपल्यासारखं जीवन जगणाऱ्या लोकांना. कारण तुम्ही स्कूटरवरती जाता, त्याच्यात काही श्रम होत नाही. मी ते श्रम श्रमाचा चार्ट आहे इथे. तुम्ही जर तुम्ही जर म्हणजे तुम्ही तासभर जरी धावले तरी किती कमी कॅलरीज जळतात ते पहा, तासभर धावले तर. तर त्यामुळे ही सेल्युलर डेब्री, हा कचरा जो तयार होतो सेल्समध्ये, हा कचरा तयार होऊ नये याच्याकरता काय केलं पाहिजे? कचरा तयार न होणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्या कोणत्या? कमी जेवणे आणि शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स टाकणे.
हे अँटीऑक्सिडंट्स कोणचे आहेत? सगळ्यात पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स तीन आहेत. एक म्हणजे व्हिटॅमिन ई, एक म्हणजे व्हिटॅमिन सी आणि तिसरं म्हणजे व्हिटॅमिन ए चा प्रिकर्सर, त्याला बीटा कॅरोटीन म्हणतात, जो गाजरामध्ये असतो. हे तीन जे आहे हे तीन अँटीऑक्सिडंट्स आहेत. तर हे जे तीन अँटीऑक्सिडंट्स आहे हे जर तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये शरीरात ठेवले तर या सगळ्यांच्या जवळ एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन असतो, त्यामुळे हे तुमच्या रक्तामध्ये सतत फिरत असतात आणि ऑक्सिजनच्या मॉलिक्यूलला इलेक्ट्रॉन हरवला की फटकन ते इलेक्ट्रॉन देतात. त्यामुळे तो ऑक्सिजनचा मॉलिक्यूल सेल डॅमेज करत नाही आणि सेल डॅमेज न करत असल्यामुळे मग तुमचं सेल डिव्हिजन पोस्टपोन होतं. आलं ना लक्षात? मग हे अँटीऑक्सिडंट्स कोणते आहेत? हे अँटीऑक्सिडंट व्हिटॅमिन ई याचा डोज आहे चारशे इंटरनॅशनल युनिट्स रोज. याच्या गोळ्या मिळतात, नॅचरल घ्याव्या. चारशे इंटरनॅशनल युनिट्स रोज घेतले पाहिजे. आता मी कधी चालू केलं, नाईन्टी फोर पासून मी घेतो अँटीऑक्सिडंट्स. जेव्हा अमेरिकेमध्ये अँटीऑक्सिडंट रेव्होल्युशन आलं तेव्हा मी हा प्रोग्राम चालू केला. तर चारशे इंटरनॅशनल युनिट व्हिटॅमिन ई, पन्नास हजार इंटरनॅशनल युनिट बीटा कॅरोटीन, दोन गाजरांमध्ये तेवढं असतं किंवा अर्धा किलो पालकामध्ये तेवढं असतं. ठीक आहे, इतकं जर खाणं होत नसेल तर सरळ एक गोळी घेऊन घ्यावी, नॅचरल एक्स्ट्रॅक्टची मिळते. त्यानंतर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सी मात्र दोन हजार मिलीग्रॅम लागते. म्हणजे त्या व्हिटॅमिन सीच्या पाचशे मिलीग्रॅमच्या गोळ्या असतात त्या चार. कारण आवळा जर खाल्ला तर तुम्हाला एकोणतीस आवळे खावे लागतील त्याच्याकरता. आणि तुम्ही जर लिंबू खातो म्हटलं व्हिटॅमिन सी करता तर मला वाटतं एकोणसाठ की छप्पन लिंब खावे लागतील. ते काही पॉसिबल नाही. त्याच्यापेक्षा आपल्या गोळ्या घेऊन घेतल्या. हा, त्यांनी ऍसिडिटी वाढते त्या गोळ्यांनी, त्याच्यामुळे ते जेवताना वगैरे घेणं ठीक असतं, मधून मधून डिस्कंटिन्यू पण करणं ठीक असतं. त्याच्यामुळे हे सप्लिमेंट म्हणून तुमच्या शरीरात गेले पाहिजे. हा अँटीऑक्सिडंट फॉर्म्युला आहे. हा अँटीऑक्सिडंट फॉर्म्युला तुमच्या फ्री रॅडिकल्सला न्यूट्रलाइज करेल. तुमच्या शरीरात फ्री रॅडिकल्स राहणार नाही. फ्री रॅडिकल्स न राहिल्यामुळे तुमच्या शरीराच्या सेल्समध्ये कचरा तयार होणार नाही आणि कचरा तयार न झाल्यामुळे तुमचं सेल डिव्हिजन होणार नाही आणि सेल डिव्हिजन न झाल्यामुळे तुमचं आयुष्य वाढत जाईल. त्याच्यामुळे इथे उपस्थित असलेले सत्तर वर्ष वयाचे जे लोक असतील त्यांनी काळजी करण्याची गरज नाही.